आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. धैर्यशील माने यांना विजयी करण्याचं आवाहन करत प्रचार रॅलीची सांगता. शिवसेना आणि भाजप महायुतीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शिरोळ तालुक्यातील शहराच्या प्रमुख मार्गाने रॅली काढून शहरवासियांना शिवसेना, भाजप व मित्र पक्षाच्या उमेदवार धैर्यशील माने यांना मतदान करण्याचं आवाहन केलं. लोकसभा निवडणुकीसाठी गेल्या पंधरा दिवसापासून सुरू असलेल्या प्रचाराच्या रणधुमाळीची रविवारी सांगता झाली. तत्पूर्वी निवडणूक रिंगणातील प्रमुख पक्ष असलेल्या शिवसेना, भाजप व मित्र पक्ष असलेल्या महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शिरोळ तालुक्यातील शहराच्या प्रमुख मार्गाने रॅली काढून शहरवासियांना मतदान करण्याचं आवाहन केलं. रविवारी शिरोळ तालुक्यातील मोटरसायकलवरून शिवसेना भाजपचे मोटरसायकल रॅली काढत शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला. शिरोळ येथील छत्रपती शिवाजी चौकातील छत्रपती ताराराणी व छत्रपती राजाराम यांच्या गादीस येथील युतीचे उमेदवार धैर्यशील माने व आमदार उल्हास पाटील यांनी पुष्पहार घालून अभिवादन केलं. ही रॅली बाजारपेठ, ब्राह्मणपुरी, गावडे गल्ली मार्गे छत्रपती संभाजी चौक, दीनबंधू स्वर्गीय दिनकरराव यादव यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून मोटरसायकल रॅली बसवेश्वर चौक, जय भवानी चौक करत आगर मार्गे जयसिंगपूरकडे मार्गस्थ झाली. यावेळी या रॅलीत शिरोळ तालुक्यातील बहुजन समाजातील युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या रॅलीमुळे जाहीर प्रचाराची सांगता झाली असली तरी निवडणुकीचे खलबत्ते मात्र वाढले आहेत. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून संदीप इंगळे.